झाले काही म्हण, पण बेत भारीच होता खरंच.
हा नादच करायचं नाही, एवढी भारी झाली ती भाजी, नादच नाही करायचं.
हा मग
होय,
हे आयफोन, अरे हे तर सुगंधच आहे.
अयो कुठे लय भारी दिसते र फोन.
हे काय फोटो तिचा? ए हा
काय करायचं आता याचं?
काय करायचं?
हा विकायचा का?
ए इकायचं नाव न घेऊ, अजून लय दिवस नाही झाले. डेपुटीचा फोन आता काय झालं तर माहिती ना तुला, आयफोनच होता त्यो.
अरे बाबा तो उचलाय
नाही राहते ना, आहे का
काहीतरी द्यायचं तिचा मग तिला काय मग
नाही? काम करू ना, असा कसा द्यायचा? आम्ही तिला थोडा शोधू शोधू लावू दे, मग तिला सांगू आपण देतो तो फोन, पण एक पाच हजार रुपयाची पार्टी दे आपल्याला. हा चोरायचं ना, द्यायचा आपल्याला.
तसं हा नको बा, आपल्याला चोरायचं असलं मी नाही येणार भाऊ, जाऊ.
हा नाही नाही नाही, आपण सांगू तिला तसं, फक्त सापडून देऊ म्हणत तुला, तुला सापडून देऊ, एक पाच हजार रुपये देऊ फक्त.
हा हा
बाई कुठं गेला असेल माझा मोबाईल?
हे श्याम्या, तो मोबाईल माझ्याकडे नाही ठेवायचा, ट्रॅक होतो भाऊ, तुझ्याकडे ठेवायचा.
चालतंय भाऊ, माझ्या घरी ठेवतो, मग काय करतो. चल.
हा चल.
हे आली काय?
काय करू मी?
काय बोलू नको वाचा,
नवऱ्याला काय सांगू माझ्या?
मी कशाला बोलू वाच.
हळू बोल.
बाई आता काही खरं नाही माझं.
काय सुगंधा, मनी हरवलाय का मंगळसूत्र?
अरे नाही नाही, मनी मंगळसूत्र हरवला असेल.
अहो मनी मंगळसूत्र जागेवर आहे, फोन हरवला माझा.
फोन हरवला, फोन साठी एवढी तग मग जाऊ दे, चल जाले.
हा ओ आयफोन हरवला, आयफोन.
हो
आयफोन तू तुला महाग असतेच म्हणतो ना.
हो हा ना हो, आता तर तो नाही सापडला. नवऱ्याला कुत्रेवाणी बदडीन हो, आता काय करू मी?
आता ते
हे झाले असं कुठं आपल्या सुगंधाला मारलेला आपल्याला दे फोन का?
नाही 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 आपल्याला
शोधू लाग शोधू लाग शोधू लाग.
शोधू कसं बघ. अहो अहो ती
हा श्यामेला थांबतो काय?
तिकडं कुठं वरती इथं रस्त्याने गेले होते मी, रस्त्याने बघा काय तुम्ही
बघतो मी, बघतो बघ.
रस्त्याने बघायचं हो, ते कुठं उकरू लागले. भया काय करू आता मी?
भेटला का रे?
नाही ना, मला नाही वाटत आता भेटन म्हणून.
मग भेटल ना, बघ बघ बघ, तुमच्या खिशात आहे का बघ बरं.
आता या साडीला काय खिसे असता का? काय झालं भाऊ तुम्ही? हो शामराव का हो?
श्याम्या
माझा नाही हो फोन जर नाही भेटला तर आता
सापडा
ए श्याम्या, बियंड किंवा याच्या शिरला असला तर
काय सांगू हो नवऱ्याला? हा हा अहो पण तिकडं कुठं, त्याच्या खाली कस काय जाईल मोबाईल?
धर बरं तिकून मग
मी सांगते काय तुम्हाला लक्ष देतं का?
नाही
मी रस्त्याने चालले होते तिकडं पडला तो.
झाल्या. हा बाई, तुमचा मोबाईल चोरलाय.
हा भेटू शकत नाही.
हा
हम्म
हम्म.
चोरलाय म्हणजे?
सुगंधा, तुझा मोबाईल आहे ना हरून चोरीला गेलाय.
नाही हो
चोरीला गेलाय.
मी तेच म्हणतोय तुला, कसं कळणार?
हरवला.
आधी हरवला, मग तो कोणाला तरी सापडला,
हा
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 आणि तो सापडलेला मोबाईल म्हणजे चोराकडे गेला,
चोराला गेला.
अयो
म्हणजे तो चोरीला गेला.
हो मग आता तो कसा भेटन हो मला?
हा मोठा प्रश्न आहे.
हा प्रश्न मोठा आहे. आणायचा कुठून चोरीचा मोबाईल?
आता तुम्ही दोघं जण कशाला सांगा ना मला, तो चोरीचा मोबाईल कसा सापडून आणायचा?
म्हणजे आम्ही काय चोर आहे का काय बाई?
होय
हो मला तसं नाही म्हणायचं शामराव.
मग
हो पण तुम्हाला माहित असेल ना कोणी नेला आपल्या गावातून.
हा हे हे मात्र खरे.
हे मात्र आहे. हा.
हा, कारण आपल्या अवचितवाडीतल्या अवचितल्या अवचितवाडीच्या सर्व परिसरातले सगळे आपल्या ओळखीचेच आहेत, आहे की नाही?
परिसरातली.
मग फोन करून विचारा ना त्यांना मोबाईल घेतला का
हा चोर
इतक्या लवकर कसा, इतक्या लवकर कसा?
तुमच्या.
आता तो मोबाईल हरवला होता, तो कोणाला तरी सापडला असणार, म्हणजे तो कोणतरी चोरला असणार, मग कोणीतरी तो आता त्यांच्या त्याच्या त्या काय म्हणते त्या जाणार तिथं तो
हा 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 ते मला बाकीचं माहित नाही, मला मोबाईल कसा भेटन ते सांगा आता.
भेटणार.
भेटणार नाही. तीस चाळीस हजार रुपये दिले का भेटणार?
हा अहो ते मोबाईलची अर्धी किंमत सांगितली तुम्ही.
हा
मग बरोबर आहे ना बाई. आता तो मोबाईल काय झालाय, कोणतरी चोरलाय ना, मग चोरीच्या भावातच विकला जाणार ना निम्म्या भावात, मग आपल्याला परत आणायला पैसे लागणार ना. खरं झालंय.
नाही एवढे पैसे नाही मग माझ्याकडं.
एवढे कशाला आपण वीस हजारात बी आणून देऊ ना आयफोन त्यांना परत.
अ झालं भाऊ वीस हजार म्हणजे तेवढे पण नाही हो. मी नवऱ्याला काय सांगू ते वीस हजार कशाला खर्च केले.
बरं जाऊ दे सगळं सोड बाई, आपलीच आहे, लोकांची आहे का?
नाही आपली
आपलीच आहे. मग आपण काय करू माहितीये का, सेटलमेंट करू.
कसं
आता या बघ सुगंधाबाई, कमीत कमी पाच हजार रुपये आणायला लागते ना आपल्याला, कारण कसं आहे आता हे बघ, मेहनती शेवट हरवलेला, सापडलेला, चोरलेला, पोहोचलेला आणि परत आणायचा, तर मग पाच हजार रुपये द्यावा लागतील.
हा पुढे बोला. हा
आणि हा मला सेपरेट पार्टी. हा
पाच हजार रुपये पण द्यायचे पार्टी.
पाच आमचे थोडी आहे बाई, ते बाई ते त्यांना द्यावं लागते ना ते पैसे.
नसले द्यायचे चल मग श्यामे
हा चल,
अ थांबा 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 चालतंय, पण लवकर माझा मोबाईल घेऊन या. नवऱ्याचा फोन येलो त्याच्यावर मी त्यांना काय सांगू मी मोबाईल कुठे ठेवला होता.
लगेच आणतो.
लगेच भेटणार, लगेच भेटणार.
खरंच ना?
आम्ही असे जाणार आणि असे येणार
ठीक आहे.
नाही, असे जाणार मग असे येणार.
आणि असे येणार. हा चालतंय, येतो बाई, पैसे रेडी ठेवा.
हायला बरं झालं हो.
तू बस, आलो मी एक मिनिट. चालू.
हा
हे बॉक्स काय करू, या बॉक्समध्ये ठेवू,
हा काय हा
म्हणजे काय कोणाला समजायचं कामच नाही.
हा
हं आता हे करू, सायलंट करून टाकू, आहे की नाही?
सायलेंट केले कोंडून केलं गुरगुर करायचं तू.
कायला गुरु गुरु करतो मी, बरोबर ठेवतो त्याला.
हा
हा
लय वाजला नाही पाहिजे ना.
नाही वाजत आता झाला पॅक.
हा त्या आणि मस्त पार्टी.
उद्या सकाळी जाऊ. झाले पाच हजार भेटल्यावर मोठ्या हॉटेलात जायचं आपल्याला.
हा मला आहे ना ते कापसाची खुर्ची बसायचा तो हॉटेल कोणता असते रे?
टॉपचं हॉटेल, टॉपचं.
फाईव्ह स्टार.
मजाच करू एकदम तुला सांगतो, कलेजी फ्राय, सीना फ्राय, चा फ्राय, अरे तुडुंब पोट भरून खाऊ,
हा अयो आयो नादच करायचं नाही.
विषयच नाही काय. चल दारूचा का पितो आपण, यावेळेस पोटभर खाऊ.
आणि दारू
काय
पण तसं गिरण का रे सुख सुख मला.
परत तो यासाठी घेईन थोडीच, मी ठेवून येतो.
हा हा चांगलं ठेव भो, कोक्यात लय मजा येते.
हा गपचूप पलीकडे ठेवतो रे, पाच हजार येते.
माझा काजाचा तुकडा होऊन द्या दिवस ते मोबाईल.
सुगंधा, अगं ये सुगंधा,
काय ग सुरेखा?
अगं ये बस जरा इथं.
बोल ना, काय म्हणते, इकडं कसं काय आले?
आले बाई अशी जराशी. का ग, काय म्हणतो, मोबाईल हरवला?
हा ना ग, माझा मोबाईलच हरवला, मला लय टेन्शन आलंय. त्यांना आता काय, ते जाले भाऊ शामराव बोलले की मोबाईल सापडून आणून देतो, मला पाच हजार रुपये दे.
मग आता ग?
आणि ते चोरन ते आहेत ना, त्यांच्या ओळखीचे आहेत म्हणे, ते त्यांना भेटून बोलणार आहे. बघते आता काय होतं.
असं आहे का?
सापडला पाहिजे ग सुरेखा माझा मोबाईल. अगो आयफोन आहे.
थांब, टेन्शन घेऊ नको, तो मोबाईल सापडल. हा घे मोबाईल.
अय्यो, माझा मोबाईल तुझ्याकडं? तुला कस काय सापडला, कुठे होता?
मला सापडला नाही. हे सगळे जालूचे आणि माझ्या नवऱ्याचे कारस्थान होते. त्यांनी त्यांना तो मोबाईल सापडला आणि त्यांनी तो लपून ठेवला आणि त्यांना तुझ्याकडून पाच हजार रुपये घ्यायचे होते आणि मग तुला मोबाईल द्यायचा होता.
बाई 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 बाई, तरी म्हंटल एवढे कसे मला म्हणत होते का तो मोबाईल मी आणून देतो म्हणून. चाटाळच दोघं बी कुत्रे कुणीकडचे.
ए बाई, शिव्या नको देऊ, तुला मोबाईल आणून दिलाय ना.
अगं बाई, पण ते मला कसे सांगत होते, माझा मोबाईल त्यांच्याकडे असून सुद्धा ते मला म्हणत होते की मोबाईल आणून देतो, सापडला की देतो. हा भेट.
ए बाई थांब, भेटलाय ना तुझा मोबाईल आता. आता काही बोलू नको त्यांना आणि काही क- म्हणू नको, काही नको, जाऊ दे. तुझा मोबाईल तुला भेटलाय, बस झाला.
अगं पण त्यांना पटत का असं वागायला?
तुला माहिती आहे ना कशी आहेत ते. जाऊ दे, तुझा मोबाईल तुला सापडला. एक काम कर, जाय आता वय चहा ठेव, चालली होती त्यांना पाच हजार द्यायला. पाच रुपयाचा चहा ठेव मला, जाय.
सुगंधा, ए सुगंधा, अयो
गेली नाही जरा हळूच बोल सुगंधा.
काय हो शामराव?
मोबाईल आणला ना तुझा.
अय्यो खरंच नाही.
पहिले पैसे घेऊन जा, पाच हजार रुपये.
अहो देते पहिले, तुम्ही मला मोबाईल तर दाखवा.
ऐका मग दाखवायला काय मोबाईल आहे दुसरं काय?
आता का मांडीवर बसता का?
नाही हा
पहिले मोबाईल दाखवा,
मी खोलतो, बघ नको.
नाही नाही मी काय पाहतोय, पण पाच हजार रुपये लगेच पाहिजे.
पहिले मोबाईल.
हा ते म्हणजे मामा ती द्यावा लागले आधी, त्याशिवाय दिलं की ते नाही.
श्याम्या तूच खोलतोय हाताने, मुहूर्त झाला म्हणजे चांगलं वाटेल मला.
त्याला काय तिच्या हाताने खोलते की त्याला काय खोलायला मोबाईल आहे दुसरं काय त्याच्यामध्ये.
नाही नाही तू खोल ना. बर खोला.
मग
कुठे आहे मोबाईल?
मोबाईल
हा अहो तुम्हाला लाज वाटते का?
मला काय माहित, मला नाही माहित.
तुम्हाला लाज वाटते? गावातल्या माणसाला पाच हजार रुपयासाठी फसवता?
फसिलं काय?
ए फसवलं नाही आम्ही, आम्ही काय फसवलं तुला?
आम्ही काय फसिले, काय फसिले?
कुठे आहे मग माझा मोबाईल?
मोबाईल येतच होता ना.
तू तर नाही ठेवलं घरी.
ए येडाय काय, आम्ही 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 खरंच नाही चोरला मोबाईल.
काय काय काय?
ऐक ना, तिथे
हा ना, तुम्हाला कसं माहिती याच्यामध्ये मोबाईल आला? तुमच्याकडे मोबाईल आला कुठून? हा अरे काही वाटू द्या वाटू द्या, ज्या माणसाकडनं आपण कधी लागली भागली गरज भागवतो त्या माणसाला तुम्ही पाच हजारासाठी गड्डा घालायला आले का?
नाही नाही
माझा मोबाईल मला भेटला.
अयो
हा हात नाही लावायचा मोबाईलला बिलकुल.
भेटला मोबाईल.
तूच आहे का बघा.
परत तुम्ही दोघांनी ना तुमचे थोबड घेऊन ना माझ्या घराच्या आजूबाजूला पण फिरकायचं नाही. थोबाड तोंड आहे हो.
मोबाईल कसं घालतो याकडं?
कस काय आला? जसे तुमचे ते चोर ओळखीचे होते ना, तसा माझा पण एक पंढरा ओळखीचा होता, ते पण चोरांचा.
पंटर आणि तुझ्या ओळखीचा कोण?
तुमची बायको सुरेखा.
सु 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 सुरेखा.
हा
बघ श्याम्या बघ आता.
घरातल्या माणसानेच हे केलं राव आपलं.
अहो पण त्यालाच खरी मैत्री म्हणता माहिती का? ती मैत्रीण होती म्हणून लगेच मला मोबाईल आणून दिला, नाही तर तुम्ही निघा इथून.
हम्म. थोडेफार
जाता का तुम्ही आता? आणि हे घेऊन जा डबडं तुमच्या सोबत, उचला ते, निघा इथून. अरे जातो का तू?
चाललोय ना मग.
चार पाचशे घ्या असले तर थोडेफार.